ब्रह्मदेवदादा माने पॉलिटेक्निक येथे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार दिलीपराव माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, सचिव जयश्री माने आणि संकुलाचे संचालक प्राध्यापक राहुल माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रदर्शनात सोलापूर, लातूर, उस्मानाबाद व इतर जिल्ह्यातून एकूण दोनशे दहा शाळांनी सहभाग नोंदवला. एकूण बाराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकृती मॉडेल तसेच पोस्टरच्या माध्यमातून सादर केल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष आमदार दिलीपराव माने, सचिव जयश्री माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, प्रमुख पाहुणे उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, उमेश भगत, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी, संकुल संचालक प्राध्यापक राहुल माने, समन्वयक प्राध्यापक फुलारी शशिकांत, प्राध्यापक पवन माने यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत प्राचार्य डॉक्टर जोशी यांनी या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचा उद्देश सांगताना विद्यार्थ्यांची विज्ञानाबद्दल जिज्ञासुवृत्ती वृद्धिंगत होऊन समाजातील समस्या विज्ञान व तंत्रज्ञान यांच्याद्वारे सुटू शकतात असे विशद केले. शालेय जीवनातील विज्ञान प्रदर्शनाचा अनुभव विद्यार्थ्यांना दिलीपराव माने यांनी सांगितला. सध्याच्या युगात विज्ञान व तंत्रज्ञान याचे महत्त्व व विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रात्यक्षिक ज्ञान कसे महत्त्वाचे आहे ते स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या निरोपाच्या समारंभाला संस्थेच्या सचिवा जयश्रीताई माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, संकुल संचालक प्राध्यापक राहुल माने, प्राचार्य डॉक्टर जोशी यांच्या हस्ते सर्व विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. आठवी, नववी, दहावी या गटात एकूण एकावन्न हजार रुपयांची बक्षिसे वितरित करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन जाधव यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शशिकांत फुलारी यांनी केले. प्राचार्य प्रतिभा माने, डॉक्टर बाबासाहेब मोरे, प्राध्यापक घोरपडे, प्राध्यापक इजगार, प्राध्यापक शेख, प्राध्यापक बिराजदार, प्राध्यापक चडचण, प्राध्यापक ढेपे, प्राध्यापक सप्ताश्व, प्राध्यापक चौधरी या तज्ज्ञ प्राध्यापकांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. प्रदर्शन यशस्वी करण्याकरता प्राध्यापक घुले, प्राध्यापक कंदाले, प्राध्यापक सोमा, प्राध्यापक खंडागळे, प्राध्यापक तुपे, प्राध्यापक गवळी, प्राध्यापक सोमा, प्राध्यापक पवार चौगुले, प्राध्यापक ढगारे, डॉक्टर भालेराव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आम्ही बिर्ला प्रशालेचे विद्यार्थी आहोत. आम्ही इयत्ता नववीत शिकत आहे. आज आम्ही या पोस्टर प्रदर्शनामध्ये एक प्रयोग केला आहे. त्याचं नाव आहे स्ट्रक्चर ऑफ डी एन A. तरी डी एन ए आपल्या शरीरात शरीरच्या आत असतो. ते कसा असतो आणि कुठं असतो आज तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. पेशी पेशी जी आपल्या डोळ्याला दिसत नाही, त्याला इंग्लिशमध्ये सेल असं म्हणतात. सेलच्या आतमध्ये असतो न्यूक्लियस. न्यूक्लियस असा दिसतो आणि न्यूक्लियसच्या आतमध्ये गोल गोल असतो, त्याला क्रोमोझोम्स असं म्हणतात. क्रोमोझोम्सच्या आतमध्ये.
जगातले सगळे यंत्रणा तिथं आले. अमेरिकेची आली, रशियाची आली. टनेलमध्ये लोक अडकल्यावर कसं काढायचं, म्हणजे एखादा टनेल खांदत असताना ती जमीन कशी आहे, जमिनीला व्हायब्रेशन कसं होतंय, कुठल्या पद्धतीने तिथं पाऊस पडला जातो, तिथं भूकंपाची धोका आहे का, हे सगळं करून ते टनेल खोदलं जात असताना सुद्धा जवळजवळ एकतीस का बत्तीस कर्मचारी काम करणारे तिथं अडकले. त्यावेळेला आम्ही विचार करत होतो, रोज मी त्याचं फॉलोअप घेत होतो, रोज मी बघत होतो. त्यावेळेला पडल्याबरोबर तेवढे इतके दिवस त्यांनी आत होते, तर त्याला ऑक्सिजन कसं पुरवलं जातं, कसं अन्न पुरवलं जातं, त्यांना मनोधैर्य कसं वाढवलं जातं, सगळ्या मशिनरी जगातल्या आल्या. आणि कधीही ते सक्सेस होत नव्हतं असं वाटत होतं. सगळ्यांनी असा विचार केला होता की आपल्याला हे सगळे आत त्यात मरून जातील असं एक विचार आपल्या मनात येत होता. एक इंडियनच्या भारताच्या लोकांना सगळ्यांना विचार येत होता. शेवटी विचार केले की हे युपी बिहारच्या लोकांना आपण आणून रॅट रॅट काय म्हणले त्याला, रॅट मायनर्स, म्हणजे रॅट म्हणजे उंदीर कसं आपलं घर भुसी किंवा कसं काढते तसं छिनी हातोड्यांनी तिथलं त्यांनी काढले आणि त्या लोकांना बाहेर काढले. म्हणजे किती जरी आपण सायन्स गेलो तर प्रॅक्टिकली खूप महत्वाचं असतं. आज सुद्धा किती जरी कन्स्ट्रक्शन आपण एखादी बिल्डिंग बांधत असेल, पंधरा दिवसात, महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात आपण कंप्लीट करून टाकतो. काहीतर अशी असं सायन्स आहे की वीस पंचवीस दिवसामध्ये आता वास्तुशांती करायला लोक. तर एवढं जरी सगळं गेलं तर अजूनही वळंब्याशिवाय काहीच होत नाही. वळंबा माणसाला लागतो, लेवल आहे का नाही बघतो, अशा पद्धतीने हे सायन्स आहे, पण प्रॅक्टिकल खूप महत्वाचं असतं. आज आपण सगळेजण आलात, हे सगळेजण आपण दाखवतात. बरेचसे तुमचे आता इव्हेंट मधले जे तुम्ही इक्विपमेंट आणले तुमच्या सायन्सच्या टीचरनीच करून दिलेत तुम्हाला, असं मला वाटतंय का नाही? तुमचं तुम्ही केला, मला हेच ऐकायचं होतं म्हणून मी तसं उलट बोललो तुम्हाला. आणि हे खरं खूप छान आहे, पण मॅडमने तुम्हाला किंवा सरांनी तुम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही करा. काही पालकाचे पेरेंट्स माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की तुमच्या कॉलेजमध्ये आहे का, माझी मुलगी असं काय तर जम्बो काय तर केले, माझी मुलगी मुलगा माझा असं काय तर केलंय. अशा पद्धतीनं आपण करत असताना काय असतं ते तुम्हाला समजलं, हे अतिशय महत्वाचं आहे. आज आपण आलात आपल्या सगळ्या.